तू तिथे मी भाग 9. नाही डॅड, असं केल्याने खुशी अडचणीत येऊ शकते. मला माहिती नाही ती कोणत्या परिस्थितीत असेल. मला तिचा त्रास वाढवायचा नाही डॅड. हर्षवर्धनजी त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, नक्कीच बेटा, मी एका गुप्तहेरमार्फत खुशीला शोधण्याची व्यवस्था करेन. आता ही बातमी विकी आणि प्राचीपर्यंतही पोहोचली होती. प्राचीला याच गोष्टीची भीती वाटत होती. तिला कुठेतरी माहिती होतं की खुशी दक्ष नाते इतक्या सहजपणे स्वीकारू शकणार नाही, पण तिने कधीच विचार केला नव्हता की ती असे करेल. आईच्या मृत्यूमुळे ती आधीच खूप दुःखी होती आणि आता खुशी अशा प्रकारे बेपत्ता झाली तेव्हा ती खूप दुःखी झाली. भाग 8 वरून आता पुढे. त्या दिवसानंतर सगळं बदललं होतं. नेहमी हसणाऱ्या दक्षला दुःखानं घेरलं होतं. तो मुलगा जो नेहमी बोलत असे आणि नेहमी मजा करत असे, तो आता गप्प बसला होता. त्याच्या मनात सतत तोच विचार येत होता की खुशी त्याला असं सोडून का गेली? तिने त्याच्यावर थोडाही विश्वास का ठेवला नाही? या विचाराने त्याचे मन फुटू लागले. रात्री झोपायचा प्रयत्न केला की खुशीचा निरागस चेहरा त्याच्या समोर यायचा. खुशी त्याच्या आयुष्यात नसली तरी तिच्या आठवणी त्याला प्रत्येक क्षणी सावलीसारख्या जोडल्या गेल्या होत्या. दक्षने आयुष्य जगणं जवळजवळ सोडून दिलं होतं. त्याने स्वतःला एका खोलीत बंदिस्त करून घेतलं होतं. कालपर्यंत संपूर्ण जगात फिरू इच्छिणारा मुलगा आज त्याचं संपूर्ण जग या खोलीत बंदिस्त होतं. एक महिन्यानंतर. आज खुशीला जाऊन पूर्ण एक महिना झाला होता, पण तिच्याबद्दल काहीच खबर मिळाली नाही. प्रत्येक तुटलेल्या आशेने दक्ष हृदयाचे इतके तुकडे झाले, फक्त त्याच्या हृदयाला हे माहिती होतं. तो आनंदी स्वभावाचा मुलगा जगापासून अनभिज्ञ झाला होता. त्याचे हृदय वारंवार त्याच प्रश्नाने दुखत होते की खुशीने असं का केलं? निलिमाजी एकट्या बसल्या होत्या आणि दक्षबद्दल विचार करत अश्रू ढाळत होत्या. हर्षवर्धनजी कधी येऊन त्यांच्या शेजारी बसले हे त्यांना कळलंच नाही. नीलू, आपण इतके कमकुवत होऊ नये. जर आपण दोघेही कमकुवत झालो तर आपल्या मुलाची काळजी कोण घेईल? या कठीण काळात आपल्या मुलाला आपली सर्वात जास्त गरज आहे. हर्षवर्धनजी निलिमाजींचे अश्रू पुसत असताना हे बोलले. निलिमाजी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकल्या नाहीत आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हर्षवर्धनजी तिला मिठी मारली आणि तिच्या केसातून हात फिरवून तिला धीर देऊ लागले. हर्ष, मला आता हे सहन होत नाहीये. जेव्हा मी माझ्या दक्षला असे पाहते तेव्हा माझे हृदय तुटते. त्याच्या तोंडून काहीतरी ऐकण्याची मला ओढ लागते. जणू त्याचे हास्य कुठेतरी गायब झाले आहे असे वाटते. मला त्याची शांतता सहन होत नाही हर्ष. तो आता गुदमरत आहे. मी माझ्या मुलाला असे पाहू शकत नाही. मला माझा जुना दक्ष परत हवा आहे. हर्ष, काहीतरी करा. तुम्ही त्याचे वडील आहात आणि त्याचा मित्रही आहात. कृपया त्याला समजावून सांगा. माझा हसरा दक्ष मला परत द्या प्लीज हर्ष.
निलिमाजी त्यांच्या छातीशी घट्ट धरून रडत बोलत होती, ज्यामुळे त्यांचे डोळेही ओले झाले होते. आज त्यांना खूप असहाय्य वाटत होतं. त्यांचा जीव दक्ष आणि निलिमाजींमध्ये होता. त्यांचा जीव दक्ष आणि निलिमाजीमध्ये होता आणि आज तो त्यांचे दुःख कमी करण्यासाठी काहीही करू शकत नव्हते. मॉम आणि डॅड अश्रूंनी भिजलेले पाहून दक्षचे मन पूर्णपणे हादरले. आईच्या रडण्याच्या आवाजाने दक्षचे पाय थांबले होते आणि तो भिंतीच्या मागे उभा होता. त्यांचे संपूर्ण संभाषण ऐकत होता आणि त्यांना वाईट अवस्थेत पाहत होता. या दृश्याने त्याला गाढ झोपेतून जागा केलं. आता त्याला तिथे उभे राहणंही कठीण झालं होतं. तो रडत होता. तो त्याच्या खोलीत परतला. आईचे रडणारे डोळे आणि बाबांचा असहाय्य चेहरा त्याच्या डोळ्यासमोर चमकत होता. तो दोन्ही हातांनी डोके धरून बसला आणि स्वतःला फटकारू लागला. मी काय केलं हे? मी माझ्या दुःखात इतका बुडालो होतो की मला त्यांचे दुःखही दिसत नव्हते. माझ्यामुळे आज माझ्या मॉम डॅडला इतकं दुःख होत आहे. मी माझ्या स्वतःच्या मॉम डॅडच्या दुःखाचे कारण कसे झालो? दक्ष, तुला खंबीर राहावं लागेल. तुझ्या आईबाबांसाठी तुला तुझ्या हृदयावर, तुझ्या भावनांवर नियंत्रण ठेवावं लागेल. माझ्या मॉम डॅडनी माझ्या आनंदासाठी खूप काही केलं आहे. आता माझी पाळी आहे. मला स्वतःसाठी नाही तर माझ्या मॉम डॅडसाठी हे सर्व दूर करण्याचा प्रयत्न करावा लागेल. मॉम, मॉम, तू कुठे आहेस? जेव्हा दक्ष खोलीतून बाहेर आला आणि हॉलमध्ये ओरडला तेव्हा निलिमाजी घाबरल्या. दक्षचा आवाज ऐकून तिचे डोळे अश्रूंनी भरले. किती दिवसांनी दक्षने तिला हाक मारली होती, तिला असं बोलावलं होतं. त्याचा आवाज ऐकून निलिमाजी क्षणाचाही विलंब न करता दक्षकडे धावत आल्या. तिच्या डोळ्यासमोर पाहून दक्ष म्हणाला, मॉम, मला खूप भूक लागली आहे. मला काहीतरी चांगलं खायला दे. निलिमाजी स्वप्न पाहत असल्यासारखं वाटलं. दक्षला इतकं सामान्यपणे वागत असल्याचं पाहून ती भावूक झाली, पण तिने पटकन स्वतःला सावरलं आणि म्हणाली, मला सांग, तुला काय खायचं आहे? मी लगेच बनवते. दक्ष, मॉम, जे काही लवकर बनवता येईल ते चालेल. मी जास्त वेळ वाट पाहू शकत नाही. निलिमाजींनी प्रेमाने त्याच्या गालावर हात ठेवला आणि म्हणाल्या, मी लवकरच तुझ्यासाठी काहीतरी बनवते. निलिमाजी स्वयंपाकघरात गेल्या आणि लगेच सर्व स्वयंपाकी बाजूला सारून दक्षची आवडती शेवड्याची खीर बनवू लागल्या. तिच्या हाताच्या गतीवरून तिच्या हृदयातील आनंद स्पष्ट दिसत होता. काही मिनिटातच ती दक्षसमोर त्याची आवडती खीर घेऊन उपस्थित होती. दक्षने खीर पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. दक्षच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून आज निलिमाजींचे मन खूप थंड वाटत होते. मॉम, प्लीज मला तुझ्या हाताने भरवून दे.
दक्षने लहान मुलासारखी विनंती केली आणि निलिमाजी त्याला प्रेमाने भरवू लागली. दक्ष तिच्या हातांनी जेवत होता, जणू तो अनेक दिवसांपासून उपाशी आहे. दक्षला तिच्या हातांनी जेवू घातल्यानंतर निलिमाजींनी त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि त्याला मिठी मारली. जणू काही दक्षच्या अस्वस्थ मनाला तिच्या पदराच्या सावलीत थोडीशी शांती मिळाली. तो लहान मुलासारखा तिच्या आश्रयात लपला. आता दक्षने स्वतःला खंबीर ठेवण्याचा निर्णय घेतला होता. आता त्याला त्याच्या आईबाबांच्या आनंदासाठी सामान्य जीवन जगायचं होतं. असं नव्हतं की तो खुशीला विसरला होता, पण आता तो त्याचे दुःख हास्यामागे लपवायला शिकला होता. खुशीच्या आठवणी आजही ती त्याची एकटेपणाची सोबती होती. जेव्हा दक्षने पुन्हा एकदा वडिलांशी ऑफिसला जाण्याबद्दल बोलले, तेव्हा यावेळी हर्षवर्धनजींनी नकार दिला नाही. कारण यावेळी त्यांना दक्षला ऑफिसला जाऊन खुशीच्या आठवणीमधून बाहेर पाडायचं होतं. जरी काही काळासाठी तरी. दक्षच्या आयुष्यात एक नवीन सुरुवात झाली होती. घरात इतकी सजावट पाहून हर्षवर्धनजी आणि निलिमाजी आश्चर्यचकित झाले. सर्व नोकर तयारीत व्यस्त होते. हे सर्व काय चाललंय आणि हे कोणाच्या आदेशाने घडतंय? हर्षवर्धनजींनी एका नोकराला थांबवलं आणि विचारलं. तो म्हणाला, साहेब, दक्ष साहेबांनी हे करायला सांगितलं आहे. हे ऐकून हर्षवर्धनजी आणि निलिमाजी दोघेही आश्चर्यचकित झाले. गेल्या काही दिवसांपासून दक्षची स्थिती पाहता हे त्यांना धक्कादायक वाटलं. दक्ष कुठे आहे? निलिमाजींनी प्रश्न विचारताच समोरून दक्ष येताना दिसला. दोघेही त्याला काही विचारण्यापूर्वीच दक्षने दोघांनाही मिठी मारली आणि म्हणाला, या जगातील सर्वात प्रेमळ कपलला हॅपी अॅनिव्हर्सरी. इतक्या वर्षात पहिल्यांदाच दोघांनाही त्यांची अॅनिव्हर्सरी आठवत नव्हती. नाहीतर हा दिवस त्यांच्यासाठी सर्वात खास असायचा. पण यावेळी दक्षच्या दुःखाने त्यांना सगळं विसरायला लावलं होतं. जा मॉम डॅड, लवकर तयार व्हा. पार्टी सुरू होणार आहे आणि पाहुणेही लवकरच येतील. असं म्हणत दक्षने एका नोकराला इशारा केला आणि पुढच्याच क्षणी तो नोकर त्या दोघांच्याही कपड्यांसह तिथे पोहोचला. पण बेटा, हे सगळं करायची काय गरज आहे? यावेळी आपण साधेपणाने अॅनिव्हर्सरी साजरी करूया. दक्षची परिस्थिती समजून घेत निलिमाजी म्हणाल्या. गरज का नाही यार? माझ्या मॉम आणि डॅडसाठी हा सर्वात खास दिवस आहे आणि तू असाच जाऊ देणार का? आता बोलू नकोस, लवकर तयार हो आणि ये. आज दक्ष अगदी पूर्वीसारखाच दिसत होता. हे पाहून त्याचे मॉम आणि डॅड आनंदी आणि आश्चर्यचकित झाले. पार्टी सुरू झाली होती. दक्षने त्यांच्यासाठी एक खास केक बनवला होता. दक्षच्या चेहऱ्यावरील आनंद बोलावला होता. दक्षच्या चेहऱ्यावरील आनंद त्याच्या आईबाबांना दुखावत होता, कारण त्यांना चांगलेच माहिती होते की दक्ष हे सर्व त्यांच्या आनंदासाठी करत आहे. त्याने त्याच्या आनंदासाठी ओठांवर खोटं हास्य आणलं होतं. केक कापल्यानंतर दक्षने हसत हसत दोघांनाही केकचा घास भरवला. निलिमाजीला प्रतिकार करता आला नाही आणि तिने दक्षच्या गालावर हात ठेवून विचारलं की तू ठीक आहेस ना? मला काय होईल स्वीटहार्ट, मी पूर्णपणे ठीक आहे. आता हा केक लवकर खा आणि मलाही खायला घाल. दक्षने खूप हुशारीने त्याचे दुःख दाबले होते. दक्षला त्याच्या आईबाबांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून शांती मिळाली आणि त्याचप्रमाणे त्याच्या आईबाबांनाही त्यांच्या मुलाला आनंदी पाहून शांती मिळाली. कदाचित यालाच कुटुंब म्हणतात, जिथे प्रत्येकजण एकमेकांच्या आनंदासाठी जगतो. आता दक्षने त्याच्या प्रियजनांच्या आनंदासाठी स्वतःला बदलण्याचा निर्णय घेतला होता. 3 वर्षानंतर. काळाचा स्वभावच असा आहे की तो कधीच कोणासाठी थांबत नाही. काळ चांगला असो वा वाईट, निघून जातो, फक्त आठवणी राहतात. दक्ष सहाय. या 3 वर्षात दक्ष पूर्णपणे बदलला होता. त्याने त्याचे काम हे त्याचे छंद बनवले होते. आता व्यवसाय जगात त्याची ओळख केवळ त्याचे वडील हर्षवर्धन सहाय यांच्यामुळे नव्हती, तर त्याने स्वतःसाठी एक स्थान मिळवलं होतं. त्याच्या आयुष्यात त्याचे आईवडील आणि त्याचे काम याशिवाय दुसरं काहीही नव्हतं. सर्व काही बदललं होतं, फक्त एक गोष्ट वगळता. दक्षचे हृदय अजूनही खुशीसाठी धडधडत होते. प्रत्येक दिवसाची सुरुवात या आशेने व्हायची की कदाचित त्याला खुशीबद्दल काहीतरी कळेल, पण संध्याकाळपर्यंत ही आशा तुटायची. पण दक्ष हार मानणारा नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी तो एका नवीन आशेने त्याच्या मार्गावर निघायचा, कारण त्याला वाटायचं की जर त्याने खऱ्या मनाने खुशीवर प्रेम केलं असलं तर एक दिवस ती नक्कीच मिळेल. दक्षसारख्या मुलासाठी मुली काहीही करायला तयार होत्या, पण त्याने कधीही कोणत्याही मुलीकडे नजर वर करून पाहिलं नव्हतं. त्याच्या मनात फक्त एकच चेहरा होता, जो त्याला इतके दिवस त्याच्यापासून वेगळे राहूनही सुटू शकत नव्हता. संध्याकाळी दक्ष ऑफिसमधून घरी परतला तेव्हा त्याच्या घरी काही पाहुणे आले होते. निलिमाजींची जवळची मैत्रीण शालिनी. त्यावेळी ती तिचा नवरा आणि मुलगी काजलसोबत तिथेच होती. दक्षही तिथेच होता. दक्षच्या आईने तिची दक्षशी ओळख करून दिली. ते बराच वेळ एकमेकांशी बोलत राहिले. सर्वांनी एकत्र जेवण केले. जेवण झाल्यावर ते घरी निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतर दक्षही त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. मग त्याच्या आईवडिलांनी त्याला थांबवलं आणि म्हणाले, दक्ष, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे. दक्ष. दक्ष, सांगा डॅड. दक्ष, मी घुमून फिरून बोलणार नाही, मी सरळ बोलेन. मी आज तिच्या मुलीसोबत शालिनीला बोलावलं, जेणेकरून तू तिला भेटू शकशील. निलिमाजींनी तिचे मन मोकळे केले. दक्षला धक्का बसला. पण मीच का?
कारण नीलू आणि मला तुझे काजलशी लग्न करायचं आहे. हर्षवर्धनजींनी हे म्हटल्यावर दक्ष पूर्णपणे हादरला आणि घाबरून म्हणाला, तुम्ही हे बोलत आहात? नीलिमा, हो बेटा, यात काय चूक आहे? नीलिमाजी, हो बेटा, यात काय चूक आहे? तुला का समजत नाही? तू त्या मुलीची किती वेळ वाट पाहशील? जर तिच्या नशिबात तुझ्यासोबत राहणे असते तर ती कधीच गेली नसती. बेटा, तिला विसरून जा. तू किती काळ एकटा आयुष्य घालवणार आहेस? मी श्वास घ्यायला विसरू शकतो, पण खुशीला विसरू शकत नाही. ते माझ्या आत, माझ्या हृदयात धडधडते. मॉम, डॅड, मी तुमच्या आनंदासाठी काहीही करू शकतो, पण मी हे करू शकणार नाही. मी कधीही दुसऱ्या कोणाचा होऊ शकणार नाही. जरी मला आयुष्यभर खुशीची वाट पाहावी लागली तरी मी कधीही दुसऱ्या कोणाचा होऊ शकणार नाही. हे बोलून इतक्या वर्षांनी दक्षचे डोळे पुन्हा भरून आले आणि तो रडत त्यांच्यासमोर गुडघे टेकून बसला. त्याच्या आईबाबांना वाटलं की आतापर्यंत त्याच्या मनात खुशीच्या आठवणी फिक्या पडल्या असतील, पण आज दक्षच्या डोळ्यात खुशीची आवड पाहून त्यांना जाणवलं की काळाच्या ओघात त्यांच्या मुलाच्या आयुष्यात खुशीच्या आठवणी अधिकच खोलवर गेल्या आहेत. रात्र झाली होती, पण दक्षच्या डोळ्यांपासून झोप खूप दूर होती. आज पुन्हा एकदा त्याचे मन इतके अस्वस्थ झाले होते की तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही. दक्षला खुशीशिवाय दुसऱ्या कोणाचे नाव त्याच्या आयुष्यात जोडण्याचा विचारही आवडत नव्हता. घरी त्याला गुदमरल्यासारखं वाटू लागलं, म्हणून तो गाडी काढून घराबाहेर पडला. तो रात्रभर रस्त्यांवर विनाकारण गाडी चालवत राहिला आणि शेवटी समुद्र किनाऱ्यावरील एका बाकावर बसला आणि लाटांच्या आवाजाने त्याच्या हृदयात उठणारा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू लागला. तुला कधी माझी आठवण येत नाही का? तुला कधी मला भेटायचं वाटत नाही का? तुझ्या आयुष्यात माझ्यासाठी जागा नाही का? का खुशी, तू इतकी दगड हृदयी का झाली आहेस? मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. प्लीज परत ये. प्लीज यार, तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. विचार करून दक्षच्या डोळ्यात अनेक वेळा अश्रू आले. विचार करत करत दक्षला सकाळची संध्याकाळ कधी झाली हे कळलंच नाही. दक्ष इतका वेळ बेंचच्या पलीकडून एका मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकत होता. आता तो प्रतिकार करू शकला नाही आणि त्याने विचारलं, एक, तू ठीक आहेस ना? त्या आवाजानंतर इशिका मागे वळून दक्षकडे पाहत होती. तो म्हणाला, मला तुमच्या बाबतीत हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही, पण तुम्ही खूप वेळापासून रडत आहात. काही अडचण आहे का? नाही, धन्यवाद, इशिका म्हणाली आणि सरळ बसली. दक्ष, असं वाटतंय की तूही प्रेमात पडली आहेस. प्रेमींना इतकं दुःख का सहन करावं लागतं? दक्षचे बोलणे ऐकून इशिकाचे डोळे पुन्हा एकदा ओले झाले आणि ती म्हणाली, आपण प्रेमात इतके असहाय्य का होतो? हृदयाला नेहमीच ते का हवे असते जे मिळवता येत नाही? दक्ष, कदाचित म्हणूनच असं म्हणतात की प्रेम सोपं नसतं. ते आगीची नदी आहे ज्यामध्ये बुडून जावं लागतं. इशिका, तू बरोबर बोलत आहेस. तुझ्या बोलण्यावरून असं वाटतंय की तूही प्रेमात पडला आहेस. दक्ष, मी कोणावर तरी प्रेम केलं होतं, पण ज्याच्यावर मी प्रेम केलं तिने मला सोडून दिलं आणि ज्या व्यक्तीवर मी प्रेम केलं ती माझ्यासोबत असूनही कधीच माझी होऊ शकत नाही. हे बोलता बोलता इशिकाच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले. दक्ष, जर तुला हवं असेल तर तू तुझ्या भावना माझ्यासोबत शेअर करू शकते. कधी कधी आपण आपल्या प्रियजनाऐवजी अनोळखी लोकांसोबत आपले दुःख सहजपणे शेअर करू शकतो. यावेळी दक्ष आणि इशिका एकाच अवस्थेत होते. दोघांनीही एकमेकांना त्यांची प्रेम कहाणी सांगितली. एकमेकांसोबत दुःख शेअर केल्यानंतर दोघेही खूप हलके वाटत होते. दक्ष, अंधार पडणार आहे. मला वाटतं तू आता घरी जायला हवं. इशिका, तूही आता घरी जा. तुझे आई बाबा तुझी काळजी करतील. दोघेही तिथून उठले आणि आपापल्या मंजिलीकडे जाऊ लागले. काही पावले पुढे गेल्यावर दक्ष मागे वळून म्हणाला, आदित्यला लवकरच तुझे प्रेम कळावे अशी मी प्रार्थना करेन. इशिका, तुला पुन्हा खुशी मिळावी अशी मी प्रार्थना करेन. जर आपल्या नशिबात असेल तर आपण पुन्हा भेटू यार, दक्ष म्हणाला आणि दोघेही आपापल्या मार्गाने निघाले. तू आतापर्यंत कुठे होतास आणि तू फोन का उचलत नव्हतास? सकाळपासून आम्ही दोघे किती काळजीत आहोत याची तुला कल्पना आहे का? दक्षला समोर पाहून निलिमाजी दक्षकडे तक्रार करताना स्वतःवर नियंत्रण ठेवू शकल्या नाहीत आणि रडू लागल्या. तिला अश्रूंनी भिजलेले पाहून दक्षने तिला मिठी मारली आणि म्हणाला, माफ कर मॉम, कधी कधी मी खूप गोंधळून जातो. मला काय करावं हे समजत नाही. मला तुला आनंदी पाहायचं आहे, पण तुझ्या आनंदासाठी मी लग्न करू शकत नाही. आम्ही समजू शकतो बेटा. तू फक्त माझा मुलगा नाहीस तर माझा मित्रही आहेस. जोपर्यंत तुला स्वतःला ते नको असेल तोपर्यंत याबद्दल काही बोलणार नाही. हर्षवर्धनजींनी हे म्हटल्यावर दक्षने सांत्वनासाठी त्यांच्या गळ्यात हात गुंडाळले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा दक्ष तयार झाला आणि त्याची बॅग घेऊन नाश्त्याच्या टेबलावर पोहोचला तेव्हा निलिमाजींनी त्याला विचारलं, तुझी कुठे जाण्याची तयारी आहे? दक्ष, मॉम, खरं तर मला आजच गुजरातला जायचं आहे. मी माझ्या कंपनीच्या नवीन शाखेसाठी तिथे एक जागा पाहिली आहे. मला फक्त ते स्वतः बघायचं आहे आणि ते फायनल करायचे आहे आणि मग काम सुरू होईल. निलिमाजी, काम, काम आणि काम. वडील आणि मुलगा कामाव्यतिरिक्त इतर काही विचार करतात का?
हर्षवर्धनजी, नीलू, तुला तुझ्या मुलाचा अभिमान असायला हवा. निलिमाजी, मी तुम्हा दोघांविरुद्ध जिंकू शकेन का? वडील आणि मुलगा दोघेही एकाच बाजूला असतील, पण मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. मॉम, मला माहिती आहे तुला माझी काळजी आहे. मी लवकरच येईन. दक्षने आईचा चेहरा प्रेमाने हातात धरून हे म्हटलं. मग निलिमाजींनी प्रेमाने त्याच्या गालावर थाप दिली आणि म्हणाली, ठीक आहे, जा, पण लवकर ये आणि मला फोन करत राहा. दक्ष, ठीक आहे स्वीटहार्ट. नाश्ता केल्यानंतर दक्ष गुजरातला निघाला. गुजरातमध्ये पोचल्यानंतर त्याने जागा निश्चित केली. हे सर्व काम पूर्ण करण्यासाठी त्याला 2 दिवस लागले. तिसऱ्या दिवशी सकाळी सर्व काम पूर्ण करून तो घरी परतायला निघाला. वाटेत माडवी नावाच्या शहरात एक मोठी यात्रा होती. तिथून जाताना दक्षने गाडी तिथेच थांबवण्याचा विचार केला आणि यात्रेत फिरू लागला. तिथे त्याच्या आईला आवडणाऱ्या काही वस्तू होत्या. त्याने आई आणि बाबांसाठी भेटवस्तू खरेदी केल्या आणि तो आनंदाने गाडीत बसणार होता. तोच निलिमाजींनी फोन केला. दक्ष गाडीला टेकून तिथे उभा राहिला आणि त्याच्या आईशी बोलू लागला. त्याच यात्रेत एका मुलीची धावत असताना एका पुरुषाशी टक्कर झाली. मुलीला पाहताच त्या पुरुषाच्या ओठांवर एक वाईट हास्य पसरलं आणि ती मुलगी घाबरली. मुलीने आपले सर्व धैर्य एकटवले आणि त्या पुरुषाला दूर ढकलले आणि तेथून पळून गेली. तो पुरुषही तिचा पाठलाग करू लागला. जेव्हा ती मुलगी त्या पुरुषापासून पळून जाण्यासाठी बाहेर आली तेव्हा तिला दक्षची गाडी दिसली. ती विचार न करता गाडीच्या डिक्कीत लपली. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा आणि हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.